विधानसभा विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांनी पिंपरीमधील वैभवनगर येथे 8 सप्टेंबर रोजी भेट दिली. आसवानी असोसिएट्स आणि एसपीफ्लाय इन्व्हायरमेंट यांच्या वतीने घरगुती आणि सार्वजनिक मंडळांच्या गणपती विसर्जनासाठी कृत्रिम हौद उभारण्यात आले आहेत आणि हा अतिशय चांगला उपक्रम आहे. लोकांच्या डोळ्यासमोर आपल्या गणपतीचं विसर्जन येथे होतं, त्यामुळे लोकांना त्यांचा आनंद होतो. गेले अनेक वर्षापासून आसवानी विसर्जनासाठी कृत्रिम हौद उभारत असल्यामुळे अजित पवार यांनी त्यांचं कौतुक केलंय. याच बातमीची क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
यामध्ये खरं तर मोठ्या मोठ्या शहरांच्या मध्ये कॉर्पोरेशनच पुढाकार घेतात आणि ते करतात, परंतु इथं आमचा श्रीचंद दरवर्षी हे करत असतात. सगळे सहकारी, त्यांची पुरी फॅमिली, ह्याच्या जवळपास त्यांचा खर्च बघितला तर त्यांची जागा स्वतःचीच आहे. ते सगळं एक 10 फुटी, 12 फुटी आणि 16 फुटी असे खड्डे खांदायचे, त्याला पूर्णपणे प्लास्टिक लावायचं आणि त्याच्यामध्ये गणपतीचे विसर्जन करतात. 35 एक लाख रुपये त्यांना खर्च येतो दरवर्षी. कॉर्पोरेशन तिथं गणपतीचं विसर्जन केलेल्या ठिकाणी ते सगळं मिंट पातळ होण्याच्या करता काही केमिकल द्यायचे, पण ह्यावेळेस काहीतरी नवीन आयुक्तांनी नाही म्हणून सांगितलं आहे. मी त्यांना विनंती करणार आहे की बाबा, एक सार्वजनिकच काम आहे. खरं तर आपल्या शहरामध्ये असणाऱ्या नागरिकांचं गणपतीचं विसर्जन करत असताना त्याची सर्व प्रकारची सोय, आता काही जण डोनेट करतात, मग ते आपण एकत्र करतो आणि घेऊन जातो, परंतु इथं वेगळी पद्धत आहे आणि ही आज नाही, कारण गेले अनेक वर्ष चालू आहे आणि ती पॉप्युलर झालेली आहे. लोकांनाही त्यांच्या डोळ्यादेखत त्यांच्या गणपतीचं विसर्जन झालेलं पाहायला मिळतं आहे. त्याच्यामुळं पर्यावरणाचा पण सगळा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. नंतर जी काही ते सगळं पातळ झाल्यानंतर त्याची माती होते, त्या मातीच्या पुन्हा ते कुंड्या करतात आणि त्या कुंड्या करून मग ज्या सोसायट्या असतात, इतर काही ज्यांना झाडांचा शौक आहे अशा लोकांना ते त्या ठिकाणी देतात. म्हणजे शेवटी नंतर त्याही गोष्टीचा वापर एन्व्हायरमेंटचाच विचार करून त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल महाराजांचं अभिनंदन.
केलेले त्याबद्दल त्याच्या लई आभार आहे आणि जे आपण केलेलं आहे त्यांचा सपोर्ट आहे. ज्यांनी ते सांगितलं की आपण केमिकलला जे देत नाही कमिशनर, ते मी त्यांना सांगतो, त्याच्या मनापासून आभार आहे आणि ते आम्हाला दरवर्षी आपल्याला सपोर्ट करतात. पार्थ पवार पण येऊन गेले तिथं, त्याबद्दल त्यांना आभार आहे. अगोदर ते 23,800 झाले होते, यावर्षी 50 एक हजार होणार अशी शक्यता आहे आणि आतापर्यंत ते 10,000 झालेली आहे. नंतर ते NCL करणं केमिकल घेते आपण, जे कॉर्पोरेशन आम्हाला प्रोव्हाइड करत होती, ते आपण टाकतो आणि एक महिन्याचा प्रोसिजर असतो. ते मेल्ट करून POP आपण कुंडी बनवतो आणि कुंडी ते गार्डन किंवा जे संस्था असते त्यांना देऊन टाकतो आपण. आणि जे पाणी आहे ते पण वाया जात नाही, ते फर्टिलायझर होतो. जे केमिकल टाकल्यानंतर एक शेत ज्यांची शेत असती त्यांना आपण पाणी पुरवठा पण ते तिथं देतो.